Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar news twenty फोरच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस उपाधीक्षक संदिप मिटके यांची महिनाभराच्या आतच पुन्हा नाशिकला बदली. आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस उपाधीक्षक संदिप मिटके यांची महिनाभराच्या आत पुन्हा नाशिक येथे बदली करण्यात आली आहे. शिर्डीच्या उपअधीक्षक पदावरून नाशिक येथे सहाय्यक पोलीस आयुक्त पदावर आणि तेथून नगरच्या आर्थिक गुन्हे शाखेत त्यांची बदली झाली होती. आता पुन्हा नाशिक येथे सहाय्यक पोलीस आयुक्त म्हणून त्यांची बदली करण्यात आली आहे. यापूर्वी त्यांनी नगर शहर, श्रीरामपूर आणि शिर्डी येथे उपअधीक्षक म्हणून काम केले आहे. नगर अर्बन बँकेतील घोटाळ्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडून सुरू आहे. त्याचा तपास मिटके यांच्याकडे सोपवण्यात आला होता. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.